नमस्कार मैत्रिणींनो, सांग्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय अतिशय प्रमाणबद्ध अशी परफेक्ट चवीची, म्हणजे नेहमीच एकसारख्या चवीची होणारी कोकम आगळ वापरून केलेली सोलकढी. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे कोकम आगळ, खोबरं, नंतर आपण इथे गाळण्यासाठी हे घेतलेलं आहे रुमाल आणि गाळणी, गरम पाणी घेतलेलं आहे इथे, त्यामुळे खोबऱ्याचा चव खूप छान निघतो. मिरची, कोथिंबीर आणि जिरे देखील तुम्ही घेऊ शकता, पण इथे मी घेतलेले नाही. दोनच फक्त लसणाच्या काड्या आपण घेतलेल्या आहेत आणि खोबरं आपण खोवून घेतलेलं आहे. एक नारळ मध्यम आकाराचा. आता इथे आपण अर्ध नारळ आणि म्हणजे अर्धा खोवलेला नारळ, एक मिरची आणि थोडी कोथिंबीर त्यामध्ये आणि एक लसणाची काडी त्यातली आपण यात ॲड करून छान वाटून घेतलं आणि रुमालावर ते टाकून घेतलं आहे. यातलं दूध आपण छान असं घट्टसर असं पिळून घेणार आहोत रुमालाच्या साह्याने, किंवा एक पातळ कपडा जरी पांढरा घेतला तरी चालू शकतो. छान आता हे घट्ट पिळून घ्यायचं. आता दुसरी बॅच आपण ॲड केली आहे. मध्यम आकाराच्या नारळाचा एवढाच चव निघाला आहे. त्यासाठी हे जे प्रमाण आहे मी जे सांगितलेलं, एकच मिरची आणि 2 लसणाच्या पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर चमचाभर, एवढंच टाकलं तरी पुरेसं होतं. आणि कोकम आगळ मात्र आपण छोटी पाऊण वाटी घेतलेली आहे. आता दुसरं ती वाटून घेऊन आपण ते देखील गाळून घेतलं आणि आता हे जे दोन्ही वेळचा जो चव होता तो देखील वाटून घेऊन आपण पाहू शकता. दोनदाच गाळायचं, फार जास्त वेळा गरम पाणीने केल्यामुळे आपण दोनदा वाटून घेतल्याने पुष्कळ असं दूध निघतं, त्यामुळे फार पातळ नाही करत बसायचं. पाहू शकता घट्ट असं आपलं छान दूध आपलं निघालं होतं. त्यात आपण वरतून कोथिंबीर ॲड केली. वरतून कोथिंबीर ॲड करणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तिची चव वरतून, कारण आपण ऑलरेडी आपलं जे वाटण केलं होतं म्हणजे खोबऱ्याचं, त्यामध्ये ऑलरेडी थोडी कोथिंबीर आपण ॲड केली होती, कारण कोथिंबीरीची चव सोलकढीला अप्रतिम लागते. थोडी थोडी करून आपण ते जे आपण आगळ घेतलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं. सगळं आपण संपवलं आहे. आता वाटी पाहू शकता, छोटी वाटी, आपली वरणाची वाटी असते त्यापेक्षा अर्धी वाटी जवळजवळ, आणि त्या वाटीमध्ये आपण पाऊण वाटीच घेतलं होतं आगळ. नेहमी एकसारखीच होते हे जर प्रमाण आपण एकसारखंच प्रत्येक वेळी ठेवलं तर. पाहू शकता आता मी सर्व करते. आता मी कोथिंबीरीसकट सर्व करते. काही जणांना कोथिंबीर तोंडात आलेली आवडत नाही तितकीशी, त्यांनी ती गाळून घेतली तरी चालू शकते. पाहू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. हाच ओरिजिनल रंग असाच्या असा ठेवायचा, यामध्ये अजिबात रंग वगैरे काही घालत बसायचं नाही.
खूप सुंदर लागते. फ्रीजमध्ये ठेवून एक 2 ते 3 तास मस्त थंड करून घ्यायची आणि ही अशी सर्व करून घ्यायची आपल्याला. पाहू शकता कोथिंबीरीमुळे त्याला आणखीन छान त्याचा रंग उठून दिसतो. आता कॅमेऱ्यामुळे आपल्याला तिचा तेवढा लाईट पिंक कलर जो आहे तो परफेक्टली दिसत नाही आहे, पण अतिशय सुरेख रंग आलेला आहे. लाईट पिंक कलर जो आपला प्रॉपर सोलकढीचा असतो तसा रंग आलेला आहे. गाळून घेऊ शकता जर तुम्हाला कोथिंबीरीच्या ती पानं जी असतात ती नको असतील तर. पाहू शकता त्यानंतर ती अशी दिसते. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही सर्व करू शकता. कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रीजमध्ये देखील तुम्ही ही डब्यांमध्ये किंवा